हॅलो.
हॅलो.
हा, निकम बोलते का?
हो हो, निकम बोलते.
बरं, मी महेश डोलारे बोलतो, युवा भीमसेनेचा अध्यक्ष, सोलापूरवरून.
हां, बोला की सर.
हा, काय ते क कशामुळे झालाय तो प्रकार?
ते जातीवरून शिव्या दे शिवीगाळ करत होता ना.
बर.
जातीवरून शिवीगाळ करत होता.
मग किती घर आहेत आपले तिथं?
एकच घर आहे सर.
अरे रे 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 रे, बर बर बर.
हो, एकच घर आहे, बाकी सगळे मराठा समाज आहे.
नाही, लय अमानुषपणे मारहाण झाले, कळकळ वाटतंय बघून. लय असं म्हणजे ह्याच्यानं मारलं.
हो.
मी एस पी साहेबाला वगैरे
जातीवरून शिव्या देत होता ना तुझ्यावर.
एस पी साहेबाला भेटलोय, ते सगळी घटना व्हिडिओ ते पाठवला. परत आज आज हॉस्पिटलमध्ये गेलता गेलतो मी.
हां हां. गेलता हो का?
गेलतो त्याला बघायला. आराम करून होता, ते डिस्चार्ज झाला त्याचा.
हां हां.
मग तिथं चौकशी केली.
हां.
त्याला म्हणजे नॉर्मल होता ते. पोलिसांनी तसं कसं काय म्हणलं तर म्हणजे हॉस्पिटलला पाठवलं कसं काय काय माहिती.
आम्हाला तर सांगितलं बघा हॉस्पिटलला सोलापूरला सिव्हिलला आहे म्हणून.
नाही नाही, होता त्यानं दोन दिवस ॲडमिट, पण त्याची काय आवश्यकता नव्हती. मी डॉक्टरला विचारलो.
हां.
हां, तरी कसं आहे हे प्रकरणात जरा तुम्ही पण म्हणजे माघारी वगैरे काय असं घेऊ नका. काय लागलं केलं तर बिनधास्त एक भाऊ म्हणून फोन करा कधी पण अर्ध्या रात्री.
हं. हो चालतंय. हां.
हां, गावातले लोक येतील, काय दबाव टाकतील, काय दम देतील, काय किंवा चांगलं बोलतील, गोड बोलतील नवं.
होय होय, चालतंय. हां.
कारण कसं आहे, आपल्या जातीवर गेले आपल्या परत कसं एक महिलेला मारणं म्हणजे हे म्हणजे हे नाही, म्हणजे जोक नाही.
हो.
या पद्धतीनं त्यांनी मारहाण केली आहे.
हो, बरोबर. हां हां.
हां, त्यामुळं काही घाबरू नका. काही म्हणजे कोण दबाव टाकत असेल, हे करत असेल तर अर्ध्या रात्री कॉल करा मला.
हो हो, चालतंय सर.
हां, बाकी काय तिथं काय म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ना?
हां हां. आता तर नाही काय प्रॉब्लेम.
हां,
हां.
पोलीस सहकार्य करतात ना?
हो, करतात की.
हां, ठीक आहे, काय अडचण नाही. काय वाटलं तर फोन करायचं. हां
हो हो, चालते सर.
हां, चालतं, ठीक आहे.
हां.
आपलं हे वेळापूरपासून क किती किलो म्हणजे किती किलोमीटर आहे ते?
वेळापूरपासून दहा पंधरा किलोमीटर.
लांब गेलं, लांब गेले.
वेळापूर लांब आहे, वेळापूरच्या अलीकडंच आहे ते.
हां, म्हण बरं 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 बरं, ठीक आहे.
सोलापूर रोडला.
बघू, मी उद्या नाही तर परवा दिवशी येऊन जातो. हां,
हां, बरं चालतं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काळजी करू नका काय, आम्ही आहेत सोबत.
हो हो, चालतं. हां हां.
ओके.